नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. शांतिगिरी महाराजांचा जगद्गुरु उपाधीनं कुंभमेळ्यात सन्मान. तीर्थराज प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ पर्वाच्या पावन मुहूर्तावर शंभू पंचदशनाम जुन्या आखाड्याच्या सर्व गुरुमूर्तींच्या प्रेरणेनं आणि अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादानं जुना पीठाधीश्वर आचार्य महामंडलेश्वर स्वामी अवधेशनंदागिरी महाराज यांच्या हस्ते श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांचा जगद्गुरू या उपाधीनं कुंभमेळ्यामध्ये सन्मान करण्यात आला. प्रयागराज पुण्यभूमी येथे पार पडलेल्या संत महंत आणि भाविकांच्या उपस्थितीत शांतिगिरी महाराज यांना आखाड्याचे जगद्गुरुपद प्रदान करण्यात आलं. ते जनार्दन स्वामी यांचे शिष्य असून त्यांनी लाखो भाविकांना ज्ञान, भक्ती आणि वैराग्य मंत्र देत अनुष्ठान परंपरा अखंडपणे पुढे सुरू ठेवली आहे. विशेष म्हणजे जनार्दन स्वामी यांनी घेतलेल्या संकल्पनेनुसार 108 आश्रमाची स्थापना केली. त्यासाठी स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी कठोर परिश्रम घेत आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे, अशी माहिती अहिल्यानगर जिल्हा प्रसिद्धी प्रमुख सुदाम शेळके यांनी दिली. यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराचे जिल्हा सेवक गंगाधर डोखे, राहुरी तालुका सेवक किशोर लोखंडे, बाजीराव डोखे, विजय लोखंडे, पुंजा थेटे, सुनील डोखे, अनिल डोखे आणि जय बाबाजी भक्त परिवार राहुरी तालुका आदींनी अभिनंदन केले आहे.